Hello guys, welcome to my new blog. आजच्या ब्लॉगमध्ये आपण छोट्याशा श्रीवीची मस्ती बघणार आहोत. हॅलो गाईज, हा आपला बिना तिकीटचा आकाश पाळणा आहे. शिवा हाय कर, हाय कर, हाय कर ना, मी नाही फिरवत नाही तर. हा हाय गाईज, हाय गाईज म्हण, गाईज गाईज म्हण ना. अरे हात नाही का मारला?
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे, खाली ठेवून दे, ठेवून दे.
हाय गाईज म्हण, गाईज म्हण. हा म्हणली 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 म्हणली.
हा
जोरशी म्हण.
गाईज म्हण बरं शिवा जोरात. हात नको, हात नको, हात नको.
ठेवून नको झुलव, ठे नको झुलव, ठेवून दे खाली. ठेव.
म्हण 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 म्हण.
म्हणताय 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 म्हण बरं, म्हण.
मन मन मग.
Hi guys,
Hi guys, hi guys.
hi guys. आवाज नाही निघत आहे. पकड पकड, छान पकड पकड. हा
झालं आता, ठेवून दे. ठेव, उतर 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 उतर. उतरते का नाही? झालं नाही का? दादाच्या हात नाही दुखत?
शिवा दे श्रद्धाने.
चुप म्हणा, जास्त बोलू नको म्हणा.
चॉप, तू चुप.
चुप
उतरते का नाही खाली?
चुप म्हणा.
चुपचाप राहा मग.
येऊ येऊ, उतरते का नाही? येऊ येऊ
नाही म्हण, नाही म्हण.
शिव काळी काळी आणतेस का तिला मारासाठी?
खाली येऊ.
आणतेस का? जा बरं, आण बरं, जा आण बरं. हा काळी नाही भेटली का? अरे मग आता ते नको म्हणताय ना.
नाही नाही, झुलू झालं नाही का? अरे
हा कसा हा
झुला बरोबर.
हा कसं करते? हा समजते काय ना, समजते. आबा
आता काहीतरी म्हणते की म्हणून जाऊ.
आबा शिवा राहायचं म्हणताय ना. हा कुठं बसताच नाही काय तुले? हा
अशी
मनातल्या मनात हे पागल आहे का का म्हणून पकडताय ना येत आहे.
हा
एक काम करा आदर्श,
बहुत त्रास होते काही.
कसं शिवा राहायचं म्हणताय ना. तू पिताय करून दिली ती बाय, तू पिताय करून दिली, तू पिताय करून माग बरं.
झोप.
तू पिताय कशी करून दिली म्हणा, विचार पण तू पिताय.
हा झोप. हा
हे अशी हेवा असं हो, हेवा असं हो, हे असं इथं बस, इथं
झोप आली, पोटात.
नाही हो, असं असं. असं. जमलं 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 जमलं. थांब थांब, थोडस एक वेळा उठ, मी करतो आता बरोबर. थांब ना थांब ना, मला समजलं आता कसं करायचं.
हे मांग गलंड.
हा. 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 थांब ना.
हे इले तलक आहे दुनियाची तर. आता झोप मग.
हा, घे झोप आता.
हळूच पण झोप शिव.
झोप शिव.
हळू हळू झोप, हळू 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 थांब. हा.
मस्त बड्या सरळ झोपलीस ना ताणून.
हा, आता फिरव का तुले? फिरवू. पपी दे मग, पपी दे. हा,
इकडून इकडून अशा म्हण, ती पप्पी देऊन त्रास दे ना. पप्पी दे म्हणा, येतं दे म्हणा, येतं दे म्हणा.
पहिले दे मग.
येतं दे, येतं येतं, पप्पी दे.
माईच्यान फाटून का ना जाऊन.
हा हा.
हा.
पहिलेच कुय जुना आहे काय तू.
ए फाटून जाईल नाही.
हिची आजी माझ्या मर्डरच करते. फाटली
पत्ती नाही खाली.
हम्म, पाळणा चालू करा.
तिच्या हात आठ म्हणून.
आता दुपट्टा नाही आजीला साडी सोडायला गेली ते
पाळणा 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 म्हणा ना. कोणता? जो जो बाळा. एक मिनिट, देखो गाइस,
नाही दादा, दादा बहुत वजन आहे. जमत आहे दादा.
इसका मुंह देखो. उतर खाली, झालाय का? उतर. हा, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे,
आबा हे कशी असं
आडवा ठेव, आडवा.
पुरे एका जागीच जमा झाली ते.
ठेवून दे. झालं, उतर, ठेवून दे. हा, ठेवून दे. आदर्श खाली ठेव पण. ठेवून दे, ठेवून दे. हा, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे.
थांब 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 थांब, दम दम घेतो, दम घेतो, थांब ना दोन मिनिट. दम घेतो, दम घेतो.
हा, झालं झालं. हा, झालं झालं. हा,
हा, थांब थांब. हा.
झालं झालं. हम्म.
हो हो हो, थांब. हा, श्रद्धा, श्रद्धा चुप मान, चुप मान.
पाय वरती नको करू शिव.
अप.
चुप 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 चुप.
आवाज नाही करायचा म्हण. चुप चुप.
ये दो नमुने.
हम्म. तिला तोंडच नाही दिसतंय तर का करतेस?
कुबड दुखत आहे मला.
ए शिव उठून बस.
ओके, झालं झालं झालं.
ए उठून बस.
उठ उठ.
उठून बस बस.
झालं
हा. हळू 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 हळू.
झालं झालं. हा, झालं झालं झालं.
हा.
नाही का?
फोन बस बाय.
झालं.
हो
झालं, दे. उठ उठ, झालं तुझं काम.
हो थांब, फिरवता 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 थांब. एक वेळा फिरवता, एकच वेळा आता मग, एकच वेळा एकच वेळा फिरवता आता मग.
नाही झालं, झालं गे, झालं झालं
एकच वेळा दे दे. एक वेळा एक वेळा फिरवतो, एक वेळा फिरवतो, दे
झालं झालं होतं ना.
दे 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 एक वेळा फिरवतो, एक वेळा एक वेळा फिरवतो.
दोन्ही कुस्ती साजरी त्याच्या.
थांब थांब ना, अरे मला करू दे ना पहिले, थांब.
अरे झालं नाही का आता? झालं, दे दे, झालं, दे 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 दे.
ए कोणता धड
शिव पप्पी देते का मग? दादाले पप्पी दे मग.
घे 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 वा शिवाय ये, घे घे घे.
हम्म.
हा
हा
वरती
हा आता फिरव.
नाकाले, हा नाकाले पप्पी दे.
नाकाले नाकाले.
हा हा कपाडाले
हा
करतेस पाय
कपाडाले कपाडाले.
दिली.
हा दे. नाही पप्पी दे मग, पप्पी दिल्याशिवाय नाही. हा हा
अजून एक तीर्थ
हा
गालाले गालाले.
टाका तीर्थ
एक हा एक
तिकडच्या वरती पुन्हा घालायले
हा इथं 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 हा इथं हा इथं इथं इथं. हो फिरायचं आहे का नाही? झुल्यावर बसायचं आहे का नाही? झुल्यावर बसायचं आहे ना? हा मग घे घे टोपी दे, टोपी दे.
नाही दे म्हणा, पप्पी दे म्हणा.
हा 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 हो नाही नाही पुन्हा दे.
टाक दादा तिले पुन्हा जावा.
हा, हा.
अजून दे
घे घे नाही.
नाही नाही अजून दे मला. नाही
नाही शिवाय दे दे म्हणता तसं करू का भेटते
हो थांब थांब. दादा हो.
काय
हा थांब ना, येतं सोड, येतं सोड थोडसा.
झालं शिव, उठ ना.
थांब ना, तू उठत काय नाही, थांब ना. हा हा धरून ठेव चांगली.
उठतेस काय
हा गलन सिंगली तर काय नाही.
आबा पा हात कोटी धरून ठेवतेस. हा ते तर
बापरे, पूर्ण ताकदीने धरून ठेवली आहे.
तिथे पडतो म्हणून घेवा.
जोरात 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 झुलाव ठेवून दे पकडून.
हो सुटली बिटली तर डोक्यावर पडत नाही का? हिची आजी माझ्या मर्डर करते ना.
हे बघ खाली पाय लागत आणि शिव तू कशी चांगली बसणं.
हा
ते आम्हाला.
दादा एक वेळ पप्पी दे मला आता बघ
हो हो पप्पी दे मग. आता झालं पप्पी.
झाला, एक राऊंड झाला आता पप्पी दे. एक राऊंड झाला पप्पी दे ना आता.
एक दे पप्पी दे एक वेळ मग झुलवते.
पप्पी दे. हा हा.
तिकडे दे.
इकडे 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 आता एकच फोटो. हा हा
उचलू उचलू हे करत जाते.
पप्पी घेतो पण झुलव.
येता येता कपडाची.
हात नाही लोक.
येता येता.
दे दे.
हा हा कपडाची येता.
ते नाक खाली द्यायला पोट
हा येता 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 हो येता.
दे दे. बापरे म्हणते डोक्या.
हा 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 अजून.
दे अजून.
हा येता येता. हा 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 नाही पुन्हा दे ओपी.
दे.
नाही नाही, अजून पप्पी दिल्याशिवाय पाडणार नाही.
एक वेळ दे म्हण दादा मस्त वास.
एक वडा एक वडा घे आता, एक वडा पप्पी दे, एक वडा.
एकच वेळ.
हा इकडची.
हं, इकडे.
अजून अजून अजून
हा येता. हा हा येता येता.
अजून.
हा
पुन्हा दे दे
पुन्हा एक वडा.
रुसले.
दे.
गेलं शिवाय एक वडा दे, एक वडा. हा
शिवदादाला हक कर.
आता चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले, आता चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले.
दादाला हगी कर, हगी कर, हगी कर, हगी कर.
हा हो पहिले पहिले पहिले.
पहिलं कर.
हाय गाईज म्हणा. हाय गाईज, गाईज
हाय.
गाईच म्हण
गाईज म्हणली गाईज पण शब्द नाही निघत आहे. गाईज म्हण.
म्हण.
Hi guys, गाईज
हा श्रद्धा आई म्हण.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
अशी कर, अशी कर.
हा श्रद्धा आई म्हण म्हण.
चॅनलला सबस्क्राईब करा अशी म्हण, अशी.
हा श्रद्धा आई.
ते म्हणून पाहता सगळंच पण काय जमत नाही.
हम्म.
थांब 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 ना.
आता हे झोपतोच म्हणते इले एवढा उचते कसं झोपल्यावर.
त्यांच्याकडे नाही हो, नाही तर बांधलोच तो पाळणा इथं.
हे का आहे?
हो, ठीक नाही, असं दोन पाहिजे.
कपडे बरोबर कर.
एकच आहे ना जी. हा मा पागलच आहे.
उठ शिवा, एक मिनिट मी हे करतो. उठ ना एक मिनिट थांब.
यांच्या बाळ झालं की यांना ठेस लावा लागेल.
हा असा वालाच पाळणा ठेवा लागते तुम्हाला स्टील वाला. काला हसते पिशे.
घे घे.
का म्हणलो मी बाळ
व्हिडिओ.
का व्हिडिओ मध्ये असं काही नाही होत बोललं तरी.
अबे थांब ना, तशी नको, थांब ना तू बरोबर. हा डोक्याला.
शिव दादा पागल आहे.
लीला लीला बोलवत आहे बाई, ये हे बाय धिंगाणा करत आहे, हे बाय. लीला बसली पाय तुझ्या आतुपाशी, हे बाय आता.
का लीला म्हणते सा?
थांबा
लिली लिली बसली पाय तुझ्या आतुपाशी. दाखव का तिला, दाखव का ना.
आम्ही सध्या झुलण्यात बिझी आहोत.
तुमची सूनबाई ना, तुमची सूनबाई बहुत पागल आहे. हिचे कारनामे पहा.
दाखव तिले.
कुठं गेली?
इले दोरी वाला झुला घेऊन आला लागते. त्या टीनाले बांधाले.
तेव्हा होय.
ए
ए बस.
अशी बस शिवा बस, तशी नाही, अशी बस. हा.
उठून बस पगला वागला.
बस येत.
जरा
नाही
नाही म्हणते, नाही आहे म्हणते काम.
आज सुट्टी आहे दादाला.
येत बस बस बस, अशी बस बस.
ये म्हणताय ग, तुला बोलवत आहे ग ते.
बघा आवाज देत आहे तुला ताई.
ए झोपतेस का नाही?
झोपू नको, झोपू नको, बस
इले का ना झोपायचं का ना बसायचं नाही?
बस बस बसून. हा, झोप झोपलं तर नाही का आठ मोठं बाबा तू?
दाखव.